तर गुढीपाडवा, आंबेडकर जयंती निमित्त आनंदाचा शिधा भेटणार आहे. मित्रांनो, याबद्दल संपूर्ण माहिती बघू या व्हिडिओमध्ये. या नियमानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील केसरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना प्रत्येकी एक किलो या परिणामात रवा, चणाडाळ, साखर व एक लिटर तेल या प्रमाणित परिणामात सोयाबीन तेल हे शिधापत्रिक शिधा जिन्नस समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिकांना एक शिधापत्रकांना संच यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. राज्यातील सुमारे पंचवीस लक्ष अद्य अंत्योदय अन्न योजना, एक पॉईंट सदतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिकाधारक अशा सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिकाधारकांना आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. यासाठी येणाऱ्या पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतका खर्चास मंजुरी देण्यात आलेली आहे.